नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम हा आजचा भाग खूपच भावनिक आणि तणावपूर्ण होता. भागाची सुरुवात नंदिनी आणि काउन्सिलिंग सीनने होते. वकील नातं वाचवण्यासाठी प्रयत्न करतो, पण नंदिनी ठामपणे सांगते की ही भांडणं छोटी नाहीत, तर विश्वास तुटलेला आहे आणि एकदा विश्वास तुटला की प्रेम असूनही नातं टिकवत नाही. दुसरीकडे देशमुखांच्या घरात मोठा गोंधळ सुरू असतो. काव्याचं घरात येणं, रम्याचे आरोप आणि काव्याचा आक्रमक पवित्रा या सगळ्यामुळे वातावरण पेटतं. काव्या स्पष्टपणे सांगते की अजूनही ती पार्थची पत्नी आहे आणि कोणालाही त्यांच्या नात्यात हस्तक्षेप करू देणार नाही. यानंतर येतो आजचा सगळ्यात भावनिक सीन, काव्या आणि पार्थचा सामना. काव्या नव्याने सुरुवात करण्याची विनंती करते, पण पार्थ मात्र भूतकाळ विसरायला तयार नाही. तो स्पष्टपणे सांगतो की या नात्यातला पार्थ आता बदललेला आहे आणि जुनं प्रेम सहज परत येऊ शकत नाही. पुन्हा नंदिनीकडे भाग वळतो. ती घटस्फोटाचा निर्णय ठामपणे घेते आणि फास्ट ट्रॅकमध्ये पुढे जायचं ठरवते. भागाच्या शेवटी पार्थ आणि नंदिनी या दोघांचा फोन कॉल होतो. दोघंही दुखावलेले आहेत, पण दोघांचे मार्ग वेगळे वेगळे होताना दिसतात. आता पुढचा भाग खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मानिनी, जीवा आणि काव्या समोरासमोर बसून भूतकाळावर बोलणार आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.